अभोणा पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी व एका पोलीस कर्मचाऱ्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाचेची मागणी केल्याप्रकरणी कारवाई केली असून दोघांवर भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात व बारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार आणि त्यांच्या मित्रांवर दाखल असलेल्या गुन्ह्यात मदत करण्याच्या मोबदल्यात आरोपींनी सात जणांकडून प्रत्येकी पंधरा हजार रुपये आणि तक्रारदाराचा मित्र गोपाल शेखावत यांच्या जुन्या प्रकरणात मदतीसाठी पंचवीस हजार रुपये अशी एकूण एक लाख तीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तक्रारदाराकडून ही लाचेची रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवून आरोपी संदीप परदेशी यांनी आरोपी क्रमांक दोन या पोलीस कर्मचाऱ्याला रक्कम देण्यास सांगण्यात आले होते. संबंधित कर्मचाऱ्यानेही ती रक्कम स्वीकारण्याची तयारी दाखविल्याने दोघांविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांनी गुन्हा नोंदविला आहे. या कारवाई दरम्यान आरोपींच्या घराची झडती सुरू असून गुन्हा क्रमांक दोनशे सदतीस ओब्लिक दोन हजार पंचवीस असा नोंदविण्यात आला आहे. या प्रकरणात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात व बारा लागू करण्यात आले. सदर कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी एकनाथ पाटील, पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक आणि श्रीमती नेहा सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांच्या पथकाने केली. दरम्यान या घटनेने पुन्हा एकदा अभोणा पोलीस ठाण्याचे नाव लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या डायरीत नोंदवले असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. Maharashtra Kranti News साठी वृत्त संकलन विभाग, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.